नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1700, सरासरी 1000 रुपये. अकोला 500 ते 1300, सरासरी 1000. छत्रपती संभाजीनगर 500 ते 1400, सरासरी 950. चंद्रपूर गंजवड 1100 ते 1500, सरासरी 1300. जुन्नर नारायणगाव 300 ते 1450, सरासरी 1000. लासलगाव 500 ते 1556, सरासरी 1100. लासलगाव निफाड 500 ते 1340, सरासरी 1100. लासलगाव विंचूर 500 ते 1452, सरासरी 1100. जुन्नर ओतूर 500 ते 1810, सरासरी 1200. कळवण 300 ते 1650, सरासरी 1000. सटाणा 225 ते 1345, सरासरी 1005. पिंपळगाव बसवंत 400 ते 1806, सरासरी 1100. देवळा 100 ते 1300, सरासरी 1150. उमराणे 700 ते 1500, सरासरी 1250 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.